नागरिकांच्या हक्कांसाठी आणि विकासासाठी कायम सज्ज नेतृत्व. कल्याण पूर्वच्या विकासासाठी आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांची शासनाकडे हिवाळी अधिवेशनात ठोस मागणी. नागपूर हिवाळी अधिवेशनात आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी कल्याण पूर्व मतदारसंघातील नागरी समस्यांवर आणि विकास प्रकल्पांवर लक्ष वेधत महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित केले. एक. You type रस्त्याचे काम व प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन. कल्याण पूर्व भागातील तिसगाव नाका ते सिद्धार्थनगर ते काटेमानिवली नाका you type रस्ता रुंदीकरण हा परिसरातील नागरिकांसाठी महत्त्वाचा आहे. या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे आणि यातील बाधित प्रकल्पग्रस्तांचे योग्य पुनर्वसन सुनिश्चित करण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलावीत, अशी मागणी त्यांनी केली. दोन. पाणीपुरवठ्यासाठी भरीव तरतूद. मतदारसंघातील वाढत्या लोकसंख्येच्या गरजा ओळखून पाणीपुरवठा व्यवस्था सुधारण्यासाठी तातडीने निधी उपलब्ध करावा. मोठ्या पाण्याच्या टाक्या उभारणे आणि नवीन पाईपलाईन बसवण्यासाठी भरीव तरतूद करण्यात यावी, अशी आग्रहाची विनंती त्यांनी केली. तीन. क्रीडा संकुल उभारणी. मतदारसंघातील युवकांसाठी उत्कृष्ट क्रीडा सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी शंभर फुटी रोड येथील आरक्षित भूखंडावर लवकरात लवकर क्रीडा संकुल उभारले जावे. या प्रकल्पासाठी तातडीने निधीची तरतूद करण्यात यावी, अशी मागणीही त्यांनी अधिवेशनात केली. कल्याण पूर्वच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्धता. नागरिकांच्या अपेक्षा आणि विकासाच्या गरजांची जाणीव ठेवून सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी शासनाकडे तातडीने कारवाईची मागणी केली आहे. मतदारसंघातील प्रत्येक नागरी सुविधेचा दर्जा उंचावण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्नशील राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
अध्यक्ष महोदय, औचित्याचा मुद्दा मला बोलून दिले त्याबद्दल तुमचे धन्यवाद. माझा एकशे बेचाळीस विधानसभा तिसगाव नाका ते सिद्धार्थनगर ते काटे मानिवली नाका you type रस्ता हा कल्याण रेल्वे स्टेशनकडे जाणारा रहदारीचा व वाहतुकीचा एकमेव रस्ता आहे. कल्याण पूर्वेतील वाढती लोकसंख्या तसेच कल्याण पूर्वेतील वेगाने विकसित होणारा भाग विचारात घेता भविष्यात कल्याण रेल्वे स्टेशनवर दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांचा विचार करता लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण होणे आवश्यक आहे. या रस्ता रुंदीकरणामुळे हजारो मालमत्ताधारक बाधित होत आहेत. नुकसान होणाऱ्या नागरिकांवर देखील कोणताही अन्याय होणार नाही याबाबत लक्षात घेऊन तातडीने बाधित नागरिकांचे व पुनर्वसन करून रस्ता रुंदीकरण करण्याचे आदेश आपल्या माध्यमातून शासनाला द्यावेत ही विनंती. तसेच अध्यक्ष महोदय, एक मिनिट अध्यक्ष महोदय.
मंदाताई म्हात्रे.
तसेच शासना शासनाने पायाभूत सुविधेसाठी आणि पाणी पुरवठा भरीत तरतूद केली असून माझ्या आपल्यामार्फत शासनाला अशी विनंती आहे की माझ्या मतदारसंघातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता पाणी पुरवठा भरीत तरतूद करून मोठे जलकुंभ तसेच नवीन पाईपलाईनसाठी तातडीची निधी उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच कल्याण पूर्व मतदारसंघात क्रीडा संकुलासाठी आरक्षित असलेल्या जागेवर गार्डन क्रीडा संकुल उभारण्यासाठी तातडीने निधी तरतूद करून द्यावी अशी विनंती करते आपणास. अध्यक्ष महोदय, मला हे दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपली आभारी आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.